हॅलो, कसे आहात सगळे? सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर सकाळी सकाळीच मी आज ऑर्डर पॅक करायला बसले, कारण की ही ऑर्डर मला एक दोन दिवस आधीच द्यायची होती, पण माझं काही देणं झालं नाही. थोडीशी धावपळ चालू होती, घरी पण पाहुणे वगैरे होते आणि त्यानंतर बाकीचे इन्क्वायरीसाठी कॉल वगैरे आणि ट्रेनिंगसाठी तर जावं लागतं. त्यामुळे आठ दिवस झाले व्हिडिओ व्यवस्थित अपलोड करू शकत नाही आहे, ब्लॉग बनवू शकत नाही आहे. तर पत्रवळी आणि ग्लासची ऑर्डर होती. त्यांना टोटल दोन हजार पत्रवाळी आणि हजार ग्लास द्यायचे होते. आणि ह्यांची ऑर्डर मला कंटिन्युअसली असते, म्हणजे महिन्यातून चार वेळा मला ह्यांना पत्रवाळी आणि ग्लास द्यावेच लागतात. दुकान आहे ते. आणि त्यानंतर कप्पा पत्रवाळी, प्लेन पत्रवाळी अशा प्रकारे घेतात ते. सिल्वर पण देते, ग्रीन पण देते, <clears throat> दोन्ही याची ऑर्डर असते. तर सध्या कामं वाढलेली आहेत, त्यामुळे व्हिडिओ शूट करणं जमत नाही आहे. तर आता मी जाणार आहे गावी, एक दोन तीन दिवसांनी मी गावी जाणार आहे. तर तुम्हाला तिकडचे व्हिडिओ पाहायला मिळतील, शेगावला वगैरे. त्यानंतर आनंदसागर पण फिरणार आहे. बऱ्याच दिवसाचं म्हणजे बरेच वर्ष झाले मी गेलेले नाही आहे तिकडे. आमचं ज्यावेळेस लग्न झालं होतं त्यावेळेला गेले आणि त्यानंतर एकदा गेले होते, तेव्हापासून गेलेच नाही. म्हणजे आता मला वाटते काहीतरी आठ आठ एक वर्ष झाले असेल, आठ नऊ वर्ष झाले असेल मी गेलेच नाही तिकडे. तर आता दोन तीन दिवसांनी जाणार आहे. माझं थोडंसं काम पण आहे तिकडे आणि घरी पण गेले नाही मी. एक मला वाटते दीड दीड दोन वर्ष होत आलेत मी घरी म्हणजे माहेरी पण गेले नाही. तर म्हटलं चला आता जाऊन या, उन्हाळा आहे तर. तसं तर मी दिवाळीत जात असते, पण मागच्या दिवाळीला पण गेले नव्हते, ह्या दिवाळीला पण गेले नव्हते. कारण की कसं आहे, दिवाळीमध्ये तिकीट एवढं महाग होतं ना, म्हणजे जाणं येणं परवडतच नाही आपल्याला. आणि मला इतका कंटाळा येतो ना ट्रॅव्हलिंग करून, मला खूप कंटाळा येतो. ट्रेनमध्ये वगैरे काय नाही वाटत, पण ते याच्यामध्ये स्लीपरमध्ये वगैरे खूप कंटाळा येऊन जातो मला. आणि ट्रेन इथून खूप दूर आहे. ट्रेनचं जे स्टेशन आहे ना, रेल्वे स्टेशन, ते इथून खूप दूर आहे. त्यामुळे आम्ही कधीच ट्रेनने जात नाही, आम्ही फक्त याने जातो, स्लीपरने. तर आता इथं ही ऑर्डर पॅक करून परत मला एका ठिकाणी जायचं आहे, जे तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसणारच आहे. ॲक्च्युली मी त्यांचे व्हिडिओ बरेच दिवसापासून इंस्टाग्रामवर बघत होते, पण जाते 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 करून काही जाणंच नाही झालं. मग अचानक आमच्या ताई आल्या तिकडे राहायला, जवळच राहतात तिथे. तर म्हटलं चला आता त्यांना विचारलं मी, म्हटलं ते जय हिंद मिल कुठे आहे? तर तुम्ही इंस्टाग्रामवरती जर बघितलं बघत असाल तर त्यांचं खूप मोठं शॉप आहे, म्हणजे फॅक्टरीच आहे डायरेक्ट मोठी, जय हिंद मिल म्हणून. आणि तिथं अचानकच गेले, मग म्हटलं आता आलो इथं तर चला व्हिजिट देऊया. तर तिथं अचानकच गेले.
आणि खूप मोठी फॅक्टरी आहे, खूप मोठी, म्हणजे की तुम्हाला सांगते तीन मजली तरी आहे. तिथं तुम्हाला सांगते कपडे लहान मुलांचे, आपले लेडीजचे म्हणजे जीन्स वगैरे, त्यानंतर कुर्ती, कॉट सेट आणला आहे मी तिथून एक, म्हणजे आमच्या ताईने पण घेतले दोन ड्रेस, नंदेच्या मुलीला, माझ्या भाचीला पण घेतलेत आणि सासूबाईंनी आणि नंदेने साड्या घेतल्यात आणि मी एक कॉट सेट घेतला आहे. शक्यतो मी घालत नाही कॉट सेट, मी अजून घेतलेलाच नव्हता, पण तिथला मला आवडला म्हणून मी घेतला. तर ज्यावेळेस मी वेअर करेल ना तुम्हाला नक्की दाखवेल. आणि खूप स्वस्त किमतीमध्ये साडेपाचशे साडेपाचशे रुपयालाच मिळाले ते आणि एकदम छान आहेत, म्हणजे तुम्ही इझिली वापरू शकता. कापड पण छान आहे. मी आधी धुवून घेतला, फिटिंग करायच्या आधी ना मी आधी धुवून घेतलेला आहे, तो एकदम व्यवस्थित आहे. तर तुम्ही जवळपास कुठे असेल ना तिथे नक्की व्हिजिट द्या. एवढी गर्दी आहे ना, इतकी गर्दी आहे ना, खूप गर्दी आहे तिथे, म्हणजे की तुम्हाला असं उभं राहायला जागा मिळत नाही कधी कधी, इतकी गर्दी असते. त्या दिवशी आम्ही गेलो होतो तेव्हा थोडी कमी गर्दी होती, कारण की आम्ही गेलो होतो दुपारच्या वेळेला, एकदम दुपारची वेळ होती भर उन्हाची, त्यामुळे त्या वेळेला जास्त गर्दी नव्हती, कारण आता शक्यतो उन्हाच्या वेळेला कोणी जास्त बाहेर पडत नाही. तर मी फक्त इंस्टाग्रामवर त्यांच्या रील्स बघत होते, स्क्रीनशॉट काढून ठेवत होते साड्यांची, ही साडी घ्यायची, ती साडी घ्यायची, ती साडी घ्यायची. गडवाल साडी पण खूप आवडली. तर गडवाल साडी जी आहे ना ती माझ्या नंदेनी आणि सासूबाईंनी घेतली दोघींनी, मरून कलरची आणि ग्रीन कॉम्बिनेशन आहे त्याला, ग्रीन काठाचं कॉम्बिनेशन आहे, मरून कलरची घेतलेली आहे. तर आत्ता <laughs> आपण तिथे पोचणार आहोत. आमची घरची जेवणं झाली आणि आम्ही मग लगेच गेलो दुपारच्या वेळेला. तर ही आहे जय हिंद मिल, जे तुम्ही इंस्टाग्रामवर यांचे हे व्हिडिओज बघत असाल. खूप म्हणजे खूप सुंदर सुंदर साड्या आहेत. असं साड्या बघितल्या ना की चक्कर आल्यासारखं होते, इतक्या साड्या आहेत त्यांच्याकडे, एवढ्या साड्या आहेत ना की खूप असं गरगरल्यासारखं होतं. डिझायनर साड्या, काठपदर साड्या, सगळ्या सगळ्या ऑल साड्या, पूर्ण सेक्शन आहे साड्यांचं. दोन ठे म्हणजे दोन मजली आहे, वरती आणि खालती काठपदर वगैरे. डेली वेअरच्या साड्या तर इतक्या स्वस्त भेटल्या ना, तुम्हाला सांगते, दोनशे नव्याण्णवची तीनशे रुपयाची डेली वेअरची साडी आम्ही त्या दोन साड्या घेतल्यात बांधणीमधून. खूप सुंदर साड्या आहेत, म्हणजे असं चक्कर आल्यासारखं होत होतं, पण मी काही साडी घेतली नाही. म्हटलं नंतर काही कार्यक्रम असेल ना किंवा गणपतीच्या वेळेला मी नक्की घेईल इथून साडी. मला एक साडी आवडली होती येल्लो कलरची आणि मला येल्लो कलरचं कॉम्बिनेशन, येल्लो आणि रेड कलरचं किंवा येल्लो आणि ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन खूप आवडतं. तर ही जी येल्लो कलरची साडी आहे ना ही काही जास्त महाग नव्हती, साडेपाचशे रुपयालाच होती. पण म्हटलं नको सध्याच न, ऑलरेडी माझ्याकडे बऱ्याचशा साड्या आहेत आणि ज्या जुन्या साड्या आहेत ना मी तशाच ठेवलेल्या आहेत, त्यांना एक पूर्ण कपाटच भरून गेलेला आहे.
हो, माझे पप्पा सारखे ओरडत असतात, अगं ह्या साड्या काय करायच्या, एवढं काय करायच्या. मी तशाच जपून ठेवलेल्या आहेत, कारण की साड्या कुठं फेकून देणार आपण. तर ही साडी मला खूप आवडली, इतकी सॉफ्ट होती आणि इतकी लाईट वेट होती ना, खूप सुंदर दिसत होती. आता याच्यामध्ये व्हिडिओमध्ये तर व्यवस्थित दिसत नाही नसेल तुम्हाला, कारण की फोनमध्ये थोडासा फरक पडतो, पण इतकी सुंदर होती ना साडी, खूप मस्त होती. तर हे आहे दुसरं सेक्शन, म्हणजे इथं जास्त महागड्या साड्या, काठपदर वगैरे जे आपण आधी बघितले ना, तिथं डिझायनर साड्या जास्त आणि इथं काठपदर आणि घरगुती वापरायच्या ज्या साड्या आहेत ना त्या होत्या. खूप म्हणजे खूप असं चक्कर आल्यासारखं होत होतं त्या साड्या बघून, एवढ्या साड्या, इतक्या साड्या. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना thank you so much आणि बाय बाय.